Audio Jungle.
राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांचे बेमुदत आंदोलनाचा दहावा दिवस, जिल्हा रुग्णालयामध्ये आंदोलन चालू. अहिल्यानगर, दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत अधिकारी व कर्मचारी यांनी आपल्याशी संबंधित विविध मागण्यांसाठी जिल्हा रुग्णालयामध्ये आज बेमुदत आंदोलनाला सुरुवात केली आहे. दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने एन एच एम कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र तब्बल सतरा महिन्यानंतरही या निर्णयाची अंमलबजावणी झाली नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या: नियमित सेवेत समावेशाची तत्काळ अंमलबजावणी, मानधन वाढ व लॉयल्टी बोनस, ई पी एफ व विमा सुविधा, बदली धोरण राबविणे, प्रलंबित मुद्द्यांवर निर्णय. जुलै महिन्यात आरोग्यमंत्री यांनी शिष्टमंडळाला दिलेली आश्वासने अद्याप पूर्ण न झाल्यानेच या आंदोलनाचा मार्ग स्वीकारल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. या सर्व मागण्यांची आज अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयाच्या आवारात झाडे लावून आंदोलन करण्यात आले आहे. शासनाने याची दखल घ्यावी. तसेच राज्यातील सर्व एन एच एम कार्यालये व आरोग्य संस्था गेल्या एकोणावीस तारखेपासून कामकाज ठप्प ठेवून कर्मचाऱ्यांनी ऑनलाईन व ऑफलाईन सर्व प्रकारचे अहवाल, सभा व कार्यवाही बहिष्कृत केली आहे. अहिल्यानगर जिल्हा शाखेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की, आमच्या अठरा मागण्या पूर्ण होईपर्यंत बेमुदत आंदोलन सुरूच राहणार आहे. या आंदोलनाचा आजचा दहावा दिवस आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत बेमुदत आंदोलन चालू राहणार.
सर्व राष्ट्रीय आरोग्य अभियान मधील सर्व जे कर्मचारी, अधिकारी बंधू या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी आठ दिवसापासून संप पुकारलेला आहे. याच्यामध्ये रिपोर्टिंग वगैरेचं कामकाज थंडावलेलं आहे. शिवाय रुग्णांची जी कामे तत्परतेने होणं गरजेचं असतं, त्याच्यामध्ये थोडीशी अडचण येत आहे. तर राष्ट्रीय क्षयरोग अभियानामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के लोक ही कंत्राटी स्वरूपाचीच आहेत आणि ती गेल्यामुळे राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरणाचं जे कार्यक्रमाचं काम आहे, रिपोर्टिंग आहे, हे कार्यक्रम करण्यामध्ये अडचणी जाणवायला लागलेल्या आहेत. तर माझं वरिष्ठ कार्यालयास आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना, माननीय मंत्री महोदयांना ही विनंती आहे की या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांचा विचार व्हावा आणि यांना आपण जे पूर्वी कबूल केलेलं आहे त्यानुसार त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या वरिष्ठ कार्यालयातून पूर्ण व्हाव्या, जेणेकरून रुग्णांना आपल्याला चांगल्या सेवा देता येतील. तर सदर याच्यामध्ये पाठिंब्यासाठी सर्व अधिकारी कर्मचारी आमच्याबरोबरच काम करतायत, परंतु आठ दिवसापासून ते आमच्याकडे नसल्यामुळे आम्हाला नक्कीच याच्यामध्ये कार्यक्रम राबविण्यामध्ये अडचणी येत आहेत. तर मी वरिष्ठांना विनंती करतो की याबद्दल काहीतरी निश्चित तोडगा काढावा आणि त्यांना न्याय द्यावा. धन्यवाद.
वीस आठ दोन हजार चोवीस पासून राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी कर्मचारी, अधिकारी व कर्मचारी यांचे बेमुदत कामबंद आंदोलन सुरू झालेले आहे. आजचा आंदोलनाचा दहावा दिवस आहे, परंतु अद्यापही शासनाने याबाबत राज्यस्तरावरून कुठलीही विशेष दखल अशी या आंदोलनाची घेतलेली नाही. त्या ते अत्यंत निषेध करावी अशी बाब आहे. मी आमच्या सर्व कर्मचारी आंदोलन आंदोलनकर्त्यांच्या वतीने शासनास विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या ज्या काही समायोजनासह एकूण वीस मागण्या आहेत, तर त्या सगळ्या मागण्यांचा प्राधान्याने विचार करावा, कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा व राज्यातील एकूणच राज्यातील व आमच्या जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेचे जे काही नुकसान होत आहे, हाल होत आहे, ते लवकरात लवकर थांबवावे असं मी सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने श- राज्याला विनंती करतो आणि आवाहनही करतो. धन्यवाद.
Audio Jungle.